अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि 2 गुरुवार देखील आपले झालेले आहेत. पण बघा, बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न येत असेल की शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आल्यामुळे आपल्याला उद्यापन कधी करायचं, तर मग पौष महिन्याच्या गुरुवारी करायचं की आता बघा तिसऱ्याच गुरुवारी येणार आहे, आज तिसरा गुरुवार आहे, तर बघा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलेलं चालतं का? तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहेत. त्यामुळे बघा त्याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ना तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठीच हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे माता लक्ष्मीचे व्रत करत असतो. दर गुरुवारी आपण माता लक्ष्मीची कहाणी वाचत असतो, तो ग्रंथ वाचतो, पूजाची मांडणी करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत केल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. पण मग अशामध्येच बघा आपण पूजा वगैरे करत असतो त्यावेळेस आपल्याला काहीतरी अडचणी येत असतात आणि मग आपल्या मनामध्ये शंका येत असतात की हे केलेलं चालेल का, ते केलेलं चालेल का. तर बघा बऱ्याचशा मनामध्ये शंका कुशंका येत असतात की शेवटच्या गुरुवारी बघा आता एकादशी आहे, त्यामुळे आपल्याला हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे जे उद्यापन आहे तर ते कधी करता येईल, उद्या एकादशी असल्यामुळे त्या गुरुवारी करू शकतो का आपण? तर आता बघा का मग तिसऱ्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं. सगळ्यात अगोदर बघा मी तुम्हाला सांगू इच्छिते की शेवटच्या गुरुवारी जरी एकादशी असली तरी पण आपण तुम्ही जे महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते तुम्ही करू शकता. पण बघा ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्या महिलांनी किंवा त्या दादांनी वगैरे मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या दिवशी उद्यापन जे आहे तर ते करू शकत नाही. तर त्यांनी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे बघा. आणि ज्यांचा एकादशीचा उपवास नाही आहे परंतु तुम्ही महालक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास व्रत केलेले आहेत, तुम्ही मग शेवटच्या दिवशी एका दिवशी असून सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू शकता. आणि बघा ज्यांचा उपवास आहे एकादशी आहे तर ते उद्यापन जे आहे तर ते करू शकत नाहीत. कारण बघा आपण महालक्ष्मी आहे ना गुरुवारच्या दिवशीच आपण उपवास करत असतो, म्हणजे त्या दिवशी व्रताचं उद्यापन पण आपण करू शकतो आणि उपवास जो आहे ना तर उपवास करत असतो आणि त्याच दिवशी आपण उपवास जो आहे तर तो सोडत असतो. पण मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशीचा गुरुवार, एकादशीचा पण आणि आपण बघा उपवास करत असू तर मग दोन्ही उपवास म्हणजे दोन व्रतांचे वेगवेगळे उपवास आपण एकत्र धरू शकत नाही. त्यामुळे एकादशी जरी तुमची असेल आणि एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकत नाही. ते तुम्हाला पौष महिन्याच्या गुरुवारी करायचे किंवा मग तिसऱ्या गुरुवारची तुम्हाला करायची इच्छा असेल पण तसं तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही आहे ना ते पौष महिन्यातील जो गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलेलं चालतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा 4 गुरुवार आहेत आणि हे चारही गुरुवार आपल्याला व्यवस्थितपणे पूर्ण सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तुम्ही पौष महिन्याच्या गुरुवारी सुद्धा या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. बघा, आणि ज्यांचा एकादशीचं, पुन्हा सांगते मी, ज्यांचं एकादशीचं व्रत नाही आहे अशांनी मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या दिवशी एकादशी जरी असली तरी पण तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू शकता. आणि बघा, ज्यांचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवार पण आहे त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन न करता तुम्ही पौष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन जे आहे तर ते करू शकता. कारण बघा, असं कुठेही नाही लिहिलेलं नाही आहे की मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आल्यानंतर आपण उद्यापन जे आहे तर ते करू शकत नाही, असा नियम कुठेही नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करू नये. त्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी असे काही व्रत असतात की त्यांची पूजा मांडणी जी आहे किंवा मग जे काही व्रत केलेलं एकादशीचं आपल्याला चालत नाही, पण मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आपण नक्कीच करू शकतो. मागच्या वर्षी पण बघा, अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला होता आणि अमावस्येच्या दिवशी गुरुवार असल्यामुळे सुद्धा आपण मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करू शकतो. म्हणूनच बघा, तुमच्या मनातली शंका जी आहे तर ती आता मी सांगितल्याप्रमाणे दूर झालेली असेल. त्यामुळे तुम्ही ना अजिबात घाई वगैरे करू नका. तिसऱ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते अजिबात तुम्ही करू नका, अशी चूक तुम्ही करायची नाहीये. बघा, पूर्ण 4 महिने 4 गुरुवार, 4 महिन्यामध्ये 4 गुरुवार व्रत करूनच आपल्याला आहे ना व्यवस्थित उद्यापन हे जे आहे ना ते करायचं असतं. म्हणून तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायची तुम्ही घाई करू नका. आता या उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करायचं की पौष महिन्यामध्ये करायचं याबद्दलची तुमची जी शंका आहे तर ती आता दूर झालेली असेल. त्यानंतर आता पुढची गोष्ट सांगायची म्हणजे उद्यापन कसं करायचं. बघा, उद्यापन आहे ना हे अगदी साधं आणि सोपं आहे. पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मी आपल्याला व्हिडिओसुद्धा आहे पूजेची मांडणी वगैरे कशी करायची, त्यामध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे की बघा, जसं आपण दर गुरुवारी माता लक्ष्मीची कलश ठेवून पूजा मांडणी करतो ना, तसंच पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. व्रतकथा तुम्हाला वाचायची आहे, सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळपास बघा 5 कुमारिका किंवा 5 सवाष्ण महिला असतील तर त्यांना तुम्हाला बोलवायचं आहे आणि तुम्ही त्यांना 5 किंवा 1, 5, 7, 1 जेवढ्या जमतील तेवढ्यांना तुम्ही बोलवू शकता. घरामध्ये बोलवून त्यांना हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर बघा, त्या महिलेला तुम्हाला खणा नारळाने ओटी तुम्ही भरू शकता किंवा मग तुम्ही काही नाही तर कमीत कमी बघा त्या महिलेला हळद कुंकू लावायचं आहे, केळी द्यायची आहे आणि महालक्ष्मीच्या व्रताचं जे एक पुस्तक आहे ते तुम्हाला त्यांना भेट म्हणून द्यायचं आहे. तो जो ग्रंथ आहे ना तो तो त्यांना दिला गेलाच पाहिजे. कारण बघा, या ग्रंथ जो आहे हा ग्रंथ दिल्यामुळे त्या घरामध्ये सुद्धा हे व्रत केलं जातं आणि त्याचं पुण्य कुठेतरी आपल्याला लाभत असतं. हा त्यामागचा अर्थ असतो. आणि बघा, त्यामध्ये सर्व दिलेलं आहे. बघा, उद्यापनाची जर माहिती तुम्ही त्या पुस्तकामध्ये वाचलेली असेल, वाचाल तर त्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे.
या ग्रंथाची एक एक प्रत त्या महिलेला उद्यापनाच्या दिवशी द्यायची. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी बघा जेवण वगैरे पण दिलं जातं, पण तुम्ही हे असं तुम्हाला नाही जमलं तरी देखील चालेल. पण ज्यांना तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्यापनाच्या दिवशी महिलेला किंवा कुमारिकेना बोलवाल त्या दिवशी त्यांना तुम्ही कपभर दूध जरी प्यायला दिलं तरी देखील चालेल किंवा कमीत कमी साखर जरी त्यांना खायला दिली तरी देखील चालेल. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे ना संपूर्ण महिनाभर कधी तुमच्याकडे सवाष्ण महिला आली, कुमारिका जरी आली तरी बघा असंच त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. कमीत कमी त्यांच्या हातामध्ये थोडीशी साखर आहे ना, थोडंसं काहीतरी गोड जे आहे ना तर ते त्यांना दिलं ना तर आपलं जे पुण्य आहे ना तर ते वाढतं. आणि बघा एखाद्या घरी आलेल्या ना अन्न दिल्याचं पुण्य देखील आपल्याला लाभतं. तसंच त्यांना ना रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. तर बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केलं तरी देखील चालेल. असं काही नाही आहे की बघा सकाळीच केलं पाहिजे, संध्याकाळीच केलं पाहिजे. पण कसं असतं ना, बऱ्याचशा महिला ज्या आहेत ना त्या वर्किंग वुमन असतात, जॉबला वगैरे जाणार असतात, त्यामुळे त्यांना सर्व काही मॅनेज करून करायचं असतं. म्हणून उद्यापनाची तुम्ही घाई करू नका. तिसऱ्या गुरुवारी वगैरे अजिबात तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू नका. शेवटच्या गुरुवारी तुम्ही 26 डिसेंबरला उद्यापन जे आहे तर ते करू शकतात. एकादशीचं व्रत तुमचं असेल, तुम्ही उपवास धरत असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. आणि जर तुमचं एकादशीचं व्रत नसेल तर मग तुम्ही चौथ्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे उद्यापन जे आहे त्या व्रताचं ते कधी करावे याबद्दलची तुमची शंका नक्कीच दूर झालेली असेल. आज आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.